ईद साजरी करण्यासाठी आमंत्रण देऊन दोघांनी 3 अल्पवयीन मुलींवर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना कळंगूट इथं उघडकीस आली आहे. या प्रकरणी आक्षी पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पोलिसांनी हॉटेल सील करून हॉटेलच्या मालकाला देखील अटक केली आहे. अल्ताफ मेहबूब मुजावर व 19, ओम विनय नाईक व 21 असं या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या दोघांची नाव आहे. हे दोघेही परवरीतील राहणारे आहेत. तसेच हॉटेल मालक रजत चव्हाण याला देखील अटक करण्यात आली आहे. पालकांच्या परवानगीशिवाय कोणतीही खातरजमा न करता अल्पवयीन मुलींना प्रवेश दिल्यानं हॉटेल मालकाला अटक करण्यात आली आहे. गेल्या काही महिन्यांपूर्वी संशयित मेहबूब मुजावर याची 15 वर्षीय मुलीशी सोशल मीडियावरून ओळख झाली. दोघांमध्ये संवाद वाढला. संशयितानं मुलीला ईदच्या पार्टीसाठी आमंत्रण दिलं. मुलीनं घरातून बाहेर पडताना सोबत 13 वर्षीय लहान बहीण आणि 11 वर्षीय मैत्रिणीला देखील सोबत घेतलं. संशयित मेहबूब आणि त्याचा मित्र ओम यांनी कळंगूट येथील हॉटेलमध्ये एक रूम बुक केली होती. याच दिवशी 15 वर्षीय पीडित मुलीचा वाढदिवस होता. सर्वांनी हॉटेलवरती तिचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानंतर संशयित मेहबूबनं तिच्यावर बलात्कार केला असा आरोप करण्यात आलाय. तर त्याचा मित्र ओम यानं इतर 2 मुलींवर आळीपाळीनं बलात्कार केल्याचा आरोपात म्हटलंय. या प्रकरणी पीडित 15 वर्षीय मुलीच्या कुटुंबियांनी आणि 11 वर्षीय मुलीच्या नातेवाईकांनी तक्रार दाखल केली आहे. पोलिसांनी कळंगूट येथून तिन्ही मुलींची सुटका करून दोघांना अटक केली आहे. कळंगूट पोलिसांनी हॉटेल मालक रजत चव्हाण याला देखील अटक केली आहे. तर ते हॉटेलही सील करण्यात आलंय.